नमस्कार, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बघा, या तारखेला जन्मलेले लोक बनतातचांगले राजकीय नेते, राजकारणातकमवतात नाव. आज आपण मूल्यांक 4 असलेल्या लोकांचा स्वभाव, करिअर, व्यक्तिमत्व कसे असते याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. अंकशास्त्रामध्ये अंकांना विशेष महत्त्व आहे. अंकशास्त्रामध्ये जन्मतारखेवरून व्यक्तीचा स्वभाव, व्यक्तिमत्व आणि भविष्याविषयी जाणून घेता येतो. जन्मतारखेनुसार प्रत्येक व्यक्तीचा मूल्यांक अंकसुद्धा वेगवेगळा असतो. मूल्यांक अंकावरून सुद्धा व्यक्तीचा स्वभाव, व्यक्तिमत्व आणि भविष्याविषयी माहिती मिळते. आज आपण मूल्यांक 4 असलेल्या लोकांचा स्वभाव, करिअर, व्यक्तिमत्व कसे असते याविषयी आपण आता सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. ज्या लोकांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 4, 13, 22 आणि 31 तारखेला होतो त्यांचा मूल्यांक 4 असतो. अंकशास्त्रानुसार या लोकांवर सूर्य आणि गुरुचा प्रभाव दिसून येतो. हे लोक मनमिळाऊ स्वभावाचे असतात. याच स्वभावामुळे त्यांचे खूप लवकर मित्र बनतात. या लोकांवर मित्रांच्या संगतीचा तितकाच प्रभाव पडतो. त्यामुळे अनेकदा मित्रांपासून यांना फायदा आणि तोटासुद्धा होतो. या मूल्यांकांच्या लोकांवर सूर्य आणि गुरुचा विशेष प्रभाव पडतो. मूल्यांक 4 असलेल्या लोकांना राजकारणामध्ये आवड असते. या लोकांना राजकारणाची चांगली समज असते. यामध्ये नेतृत्व गुण असतो. त्यामुळे या क्षेत्रात ते चांगले नाव, करिअर करू शकतात. खरं तर हे लोक मनाप्रमाणे जीवन जगणारे असतात, पण यांच्यावर मित्रांच्या संगतीचा प्रभाव लवकर पडतो. अभ्यासाच्या बाबतीत हे लोक खूप हुशार असतात, पण हे लोक कोणतीही गोष्ट गंभीरपणे घेत नाही. त्यामुळे अनेकदा ते त्यांच्या ध्येयाकडे लक्ष केंद्रित करू शकत नाही. 4, 13, 22 आणि 31 तारखेला जन्मलेले हे लोक खूप लवकर कोणाबरोबर मिसळतात. त्यांचे खूप लवकर मित्र बनतात. हे लोक आपल्या मित्रांवर खूप प्रेम करतात व यांचे मित्र अनेकदा यांचा विश्वासघात करतात. त्यामुळे यांनी नेहमी चांगले मित्र निवडावे. या लोकांना राजकारणात आवड निर्माण झाल्याने हे लोक पुढे जाऊन राजकीय नेते बनतात. या लोकांचे समाजात चांगले वर्चस्व असते. स्वभाव मनमिळाऊ असल्याने हे लोकांचे प्रिय व्यक्ती असतात. यांना लोकांचे भरपूर प्रेम मिळते.
तर मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे की आपल्या महाराष्ट्रातील नवनवीन योजना, शासन GR, शैक्षणिक माहिती व इतरही माहिती मिळवण्यासाठी आपल्या MG Marathi information या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.